एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दसरा मेळाव्याला मुंबईतील आझाद मैदान साथ देताना दिसेनासे झाले सततच्या पावसामुळे मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याने तिथं मंडप उभारताना देखील अडचणी येत आहे ये यावर मात करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले परंतु गोरेगाव इथल्या नेस्को सेंटर मध्ये अगदी साध्या पद्धतीने यंदाचा सा दसरा मेळावा होईल असे शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं गेल्या वर्षीप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा दसरा मेळावा मुळात मैदानावर होणार होता यासाठी भव्य मंच उभारला गेला होता तसंच जवळपास लाख खुर्च्यांची ऑर्डर देण्यात आली होती मात्र सततच्या पावसामुळे मैदानावर चिखल साचलेला आहे अंथरून त्यावर उपाय करण्याचा प्रयत्न झाला पण चिखलामुळे कार्पेटही खराब झालं पाणी काढण्यासाठी पंप लावण्यात आले तरी त्याचा काहीही उपयोग झाला नाही त्यामुळे अखेर पर्यायी जागा म्हणून गोरेगावचं नेस्को सेंटर निवडण्यात आलं पण याची दुसरी बाजू पाहिली तर गेल्या वर्षी एकनाथ शिंदेचा मेळावा आझाद मैदानावर झाला होता पण त्यावेळी मैदानावर अनेक खुर्च्या रिकाम्या असल्याचे व्हिडिओ समोर आले होते मेळाव्याला फारशी गर्दी जमली नसल्याचंही चित्र होतं याचा धसका म्हणून शिंदेनी मेळाव्याचं ठिकाण बदललं नाही ना असा प्रश्न देखील उपस्थित होतोय